राज्याचे सहकार मंत्री तथा शिरूर आंबेगावचे लोकप्रिय आमदार नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी शिरूर तालुक्यातील रांजणगाव जिल्हा परिषद गटातील विविध गाव भेट दौऱ्यात नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. तर अनेक ठिकाणी केलेली विकास कामे व काही नवीन प्रस्तावित मंजूर कामे यांच्या उद्घाटनांचा कार्यक्रम नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. काल सायंकाळी वाघाळे तालुका शिरूर येथे पार पडलेल्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी वाघाळे पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात कार्यक्रमास नागरिकांची उपस्थिती होती. वाघाळे ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात नामदार दिलीप वळसे पाटील यांचे उत्स्फूर्त स्वागत केले.
आणि बाकीचे त्यांचे सहकारी हे त्यांना मदत करतात. पण आज मला वाघाळे गावामध्ये जरा तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो, नाहीतर यापूर्वी वाघाळ्याला आलं की जरा असं सुनं सुनं वाटायचं. आज सुनं सुनं वाटत नाही, आज थोडा आनंद दिसतोय. काही समोर काही शॉप सुरू झालेली आहेत, काही दुसऱ्या संस्था सुरू झालेल्या आहेत आणि तुम्ही देखील शेतीमध्ये तुमचं काम बरं चाललंय असं दिसतंय, तर ते सुद्धा काम पुढं घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आपण सगळेजण भूमिका घेऊया. मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ते राजकारण तुम्हाला माहिती आहे, ते राजकारण मी उघडत बसत नाही. परंतु आता विधानसभेच्या निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला आपल्यासमोर देशाचा किंवा राज्याचा प्रश्न नाही, तर आपल्यासमोर आपलं गाव, आपला तालुका, आपला भाग, या भागामध्ये आम्हाला जी कामं भविष्यात करायची आहेत आणि ती करण्यासाठी आपल्याला आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून पाठवायचा आहे. आणि माझी खात्री आहे की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम, पाठिंबा हा नक्की मला मिळेल, कारण मी राजकारणाच्या व्यतिरिक्त फक्त समाजकारण करायचं आणि त्या समाजकारणामधून लोकांना न्याय मिळवून द्यायचा ही भूमिका घेऊन गेली 35-40 वर्ष काम करतो आहे. आणि आज मी आमदार होऊन 35 वर्ष झाले, आता ही 8वी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक वर्ष मंत्री म्हणून मला काम करायची संधी मिळाली आणि मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा राज्याचं काम करत असताना आपल्या तालुक्याचं काम, आपल्या मतदारसंघाचं काम, आपल्या गावांचं काम हे सगळं त्या ठिकाणी करायचं, हीच भूमिका राहिलेली आहे. आज थोडी घाई आहे म्हणून जास्त मी बोलत नाही, परत मग भाषण लांबेल माझं. आता एक नवीन रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याची लांबी आहे 416 किलोमीटर. हा 69 किलोमीटर, 416 कोटी रुपये. आणि यापुढे त्याचा फायदा हे आपल्या गावाला निश्चित प्रकारे होणार आहे, कारण आपल्या जमिनीच्या किमती वाढतील, आपल्या तिथून वाहतूक वाढली तर व्यापार वाढेल आणि हा सगळा व्यापार वाढल्यानंतर त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि त्याचा निश्चित तुम्ही फायदा घ्या. पण किमती वाढतील म्हणून लगेच जमिनी विकायला काढू नका, नाहीतर आपला शेतकरी माणूस कसा असतो की आता आलंय हातात, वाढवडिलांनी ठेवलंय, मग लगेच काढायचं बाहेर विकायला आणि मग मजा करायची. कोण गाडी घेतोय, कोण बंगला बांधतोय, कोण आणखीन काय करतोय. पण ठीक आहे, शेतीमध्ये उत्पन्न घ्या आणि मग किती भारी गाडी घ्या, काय अडचण नाही त्याच्यामध्ये, परंतु प्रॉपर्टी विकून ही भूमिका आपण ठेवू नका, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय.
यावेळी शिरूर आंबेगावचे rashtrawadi congres अजितदादा गटाचे अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर, शिरूरचे माजी आमदार व वळसे पाटील साहेब यांचे खंदे समर्थक पोपटराव गावडे, पराग साखर कारखान्याचे चेअरमन यशवर्धन डहाके, अजितदादा गटाचे शिरूर आंबेगाव rashtrawadi काँग्रेसचे सरचिटणीस विलासराव रोहिले, वाघाळेगावचे सरपंच नलिनीताई थोरात, सोसायटीचे माजी चेअरमन तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र धायबर व अनेक मान्यवर ग्रामस्थ व परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. देवकीनंदन शेटे, Samajsheel News, Shirur, Pune.